नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, रोज सकाळी देवघरात दूध साखर का ठेवावे? भरपूर लोक दूध साखर आपल्या देवघरात सकाळी ठेवत असतील, पण भरपूर लोकांना याबद्दल माहीत नसेल आणि जे लोक दूध साखर ठेवत असतील त्यांना सुद्धा कदाचित माहीत नसेल की ते हे का ठेवतात. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की आपण सकाळी देवपूजा करतो त्यावेळेस आपण दूध साखर का ठेवावे. तुम्ही जर ठेवत नसाल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि नक्की उद्या सकाळी तुम्ही देवपूजा कराल तेव्हापासून एका वाटीत दूध, चिमूटभर साखर आणि तो नैवेद्य देवघरात नक्की ठेवा. मित्रांनो, जेव्हा आपण सकाळी उठतो, आपल्या घरात देवपूजा करतो, सर्व देवांना स्नान घालतो, देवघर स्वच्छ करतो आणि व्यवस्थित पुन्हा आपण नवीन देवपूजा करतो. त्यानंतर आपल्याला दूध साखरेचा नैवेद्य देवघरात दाखवायचा असतो. जसं आपण सकाळी उठल्यावर नाश्ता करतो, ब्रेकफास्ट करतो, तसंच देवांना सुद्धा आपण नैवेद्य दाखवून तृप्त करायचे असते. कारण सकाळी सुद्धा देव झोपेतून उठतात, आपण त्यांना स्नान घालतो, देवपूजा करतो. मग त्यानंतर आपण देवांना पहिला नैवेद्य जो दाखवायचा असतो तो दूध साखरेचा दाखवायचा असतो. आणि दूध साखर हे लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय आहे. दुधेचा नैवेद्य लक्ष्मी ग्रहण करते आणि लक्ष्मी प्रसन्न होते. यासाठीच आपण आपल्या घरातल्या सुख समृद्धीसाठी सर्व देवता प्रसन्न व्हायला पाहिजे म्हणून दूध साखरेचा नैवेद्य रोज सकाळी देवघरात नक्की दाखवायचा. जर तुम्ही नैवेद्यच दाखवला नाही तर देवता कधीच प्रसन्न होणार नाही, ते नेहमी रुष्ट राहतील आणि ते कधीच आपल्या देवघरात राहणार नाही. म्हणून सकाळी आपण देवपूजा, आपली सर्व देवपूजा झाली, देवघर स्वच्छ करून झाले, व्यवस्थित आपण देवांना ठेवले, नंतर त्यांची पूजा केली, अगरबत्ती दिवा लावला, त्यानंतर एका छोट्या वाटीत दूध, चिमूटभर साखर टाकून नैवेद्य ठेवायचा आणि नंतर 10, 11, 12 वाजेपर्यंत तो जो नैवेद्य आपण दाखवलेला आहे दूध साखरेचा तो तिथून उचलायचा आणि सगळ्या घरातल्यांनी थोडा थोडा तो ग्रहण करायचा किंवा कोणी एकाने ते पिले तरी चालते. पण नक्की रोज सकाळी दूध साखरेचा नैवेद्य तुम्ही अवश्य दाखवा. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.